नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त. महाराष्ट्रातील 12 गडकिल्ल्यांची जागतिक वारसा स्थळांमध्ये नोंद झाली आहे. याचा विजय उत्सव साजरा करण्यासाठी आज पनवेलमध्ये भारतीय जनता पार्टी आणि श्री प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या JM Mhatre charitable संस्थांच्या माध्यमातून विजय उत्सव साजरा करण्यात आला. राजगड, तोरणा किल्ला, रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग किल्ला, राजापूर किल्ला, लोहगड, विसापूर किल्ला, साल्हेर किल्ला, मालवण किल्ला, पन्हाळा किल्ला, वज्रगड, सिंहगडाजवळील दुर्ग हे किल्ले जागतिक वारसा स्थळ म्हणजेच वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित करण्यात आले आहेत. त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जगभर पोहोचेल. यामुळे पर्यटन वाढ आणि रोजगार वाढण्यास मदत होणार आहे. देशी आणि विदेशी पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढेल. स्थानिक युवकांसाठी मार्गदर्शक, वाहतूक, हॉटेल्स आणि हस्तकला व्यवसायात रोजगाराच्या संधी वाढतील. मोठ्या प्रमाणात युनेस्को आणि भारत सरकारकडून किल्ल्यांच्या देखभालीसाठी विशेष निधी उपलब्ध होणार आहे. ऐतिहासिक वास्तूंचे जतन आणि संवर्धन अधिक चांगल्या पद्धतीने केले जाईल. इतिहास अभ्यासक, पुरातत्वता आणि संशोधकांना या गडकिल्ल्यांवर आधारित अभ्यास करण्याची संधी मिळेल. शिवकालीन स्थापत्य, युद्धतंत्र आणि राज्यकारभार यांचा अभ्यास वाढेल. स्थानिक जनतेमध्ये आपल्या सांस्कृतिक वारशाविषयी अभिमान आणि जागरूकता वाढणार आहे. विद्यार्थ्यांसाठी इतिहास शिकण्याची आणि प्रत्यक्ष अनुभव घेण्याची उत्तम संधी. किल्ल्यांच्या परिसरातील पायाभूत सुविधा सुधारतील. ग्रामीण पर्यटनाला चालना मिळते, ज्यामुळे त्या भागाचा सर्वांगीण विकास होतो. या विजय उत्सवात छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार घालून नागरिकांमध्ये पेढे वाटण्यात आले. पनवेलचे माजी नगराध्यक्ष श्री JM Mhatre, माजी म्हाडा अध्यक्ष श्री बाळासाहेब पाटील, भाजपा उत्तर रायगड जिल्हाधिकारी श्री अविनाश कोळी, नगरसेवक गणेश कडू, श्री गणेश पाटील, श्री रवींद्र भगत, श्री नितीन पाटील, श्री सुनील बहिरा, श्री मनोहर म्हात्रे, नगरसेविका सौ सुरेखा मोहोकर, सौ सारिका भगत, सौ अरुणा दाबणे, सौ दर्शना भोईर, सौ रुचिता लोंढे, पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, जगदीश पवार, राजू पाटील, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज की हर हर. अतिशय आपल्या भारतासाठी खूप आनंदाचा क्षण आपण गेल्या 2 दिवसापासून बघतोय आणि खरोखर खास करून महाराष्ट्रात आणि छत्रपती शिवरायांनी जे राज्य केलं, हे 12 गडकिल्ले आज वर्ल्ड हेरिटेज साईट मध्ये त्याची नोंद युनेस्कोने करायची म्हणजे ही काही साधी गोष्ट नाहीये. म्हणजे आता महाराष्ट्राचं आणि रायगडचं महत्व हे जगाच्या नकाशावर गेलेलं आहे, ऑलरेडी पहिले गेलंय, परंतु आता याची दखल प्रत्यक्ष घेतली जाणार आहे हे देखील आपल्याला याच्यावरनं समजतंय. मी नक्कीच सांगेन की जो आनंद आज शिवप्रेमी आणि सगळेच भारतीय आज सगळीकडे करतायत, त्याचाच एक भाग आम्ही पनवेलमध्ये आज आनंदोत्सव आणि विजयोत्सव साजरा करतोय. कारण भारतीय जनता पार्टी आणि जय म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या मार्फत हे आम्ही जरी कार्यक्रम करत असलो तरी हा समस्त शिवप्रेमी आणि शिवभक्तांचा हा विजय असं मला म्हणावं लागेल.
BHARAT NEWS 44 साठी भूषण साळुंखे, पनवेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.